आदिवासी, वनवासी वगैरे या विषयावर प्रदीर्घ काळ देशात आपल्या चर्चा चालूच आहे. आदिवासी हे हिंदू नाहीतच इथपासून युक्तिवाद सुरू होतात आणि आदिवासींमध्ये ही मुवमेंट मार्क्सिस्ट आणि इतर मिशनरी वगैरे त्यांनी मोठ्या प्रमाणावर सुरू केली. सुदैवाने अजून मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आदिवासींमध्ये घुसले नाही, ख्रिश्चन घुसले फारच मोठ्या प्रमाणावर, अख्खा नॉर्थ ईस्ट करून टाकला त्यांनी ख्रिश्चन. पण त्यांनी हिंदू म्हणून नोंदू नये, जातनिहाय हो नाहीतर ह्याची नो जनगणना हो, असा एक मूव आहे. ती यापूर्वी एवढी सक्सेस नव्हती, पण यावेळेला जर सक्सेस झाली तर हिंदू समाजाची संख्या आणखीन कमी झालेली दिसेल. आणि आदिवासी हे हिंदू आहेत की नाही हा एक नवा वाद आता सुरू होईल, जो आहे जुना पण पुन्हा नव्याने सुरू होईल असं मला वाटतं.